6 ऑक्टोबर 2025 रोजी नवी दिल्लीतील सर्वोच्च न्यायालयात एक धक्कादायक घटना घडली. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या अध्यक्षतेखाली सुनावणीदरम्यान राकेश किशोर नावाच्या एका वकिलाने अचानक आपला बूट काढून सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेने फेकण्याचा प्रयत्न केला. यावेळी सुरक्षा रक्षकांनी त्यांना ताबडतोब अडवले, तेव्हा आरोपीने सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही अशा घोषणा केल्या आणि नंतर तो म्हणाला की हे देवाने मला करायला लावले. अशा प्रकारचे वक्तव्य एका वकिलाने करणे म्हणजे हे मूर्खपणाचे लक्षण आहे. या घटनेमुळे संपूर्ण देशात संताप पसरला. न्यायव्यवस्थेवरचा हा हल्ला म्हणजे लोकशाहीच्या मूलभूत मूल्यावर आघात आहे. असहमती व्यक्त करण्याचे अनेक कायदेशीर मार्ग उपलब्ध असतानाही अशा हिंसात्मक कृती केवळ लाजिरवाण्या आहेत. या घटनेनंतर सरन्यायाधीश गवई यांनी मात्र शांतता आणि संयम राखत कार्यवाही पुढे चालू ठेवली, हे त्यांच्या न्यायनिष्ठेचे प्रतीक आहे. अशा प्रकारच्या कृती करणे हे एक लाजिरवाणी गोष्ट आहे, कारण न्यायसंस्थेचा सन्मान राखणे हे प्रत्येक भारतीयाचे कर्तव्य आहे आणि जर आपले मतभेद असल्यास ते सोडवण्यासाठी अनेक मार्ग न्यायव्यवस्थेत आहेत, याचे देखील सर्वांनी भान राखणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे अशा घटनांना वेळीच आळा घालणे आवश्यक आहे. आपले काय मत आहे नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. Thank you.